आपल्या प्रभागात दुबार शेजारच्या प्रभागातील किंवा पूर्ण नाव नसलेली अशा सुमारे 10,000 मतदारांच्या डुप्लिकेट अथवा बोगस म्हणता येतील अशा नावांचा समावेश करण्यात आल्याचा गौप्यस्फोट माजी नगरसेवक काँग्रेसचे युवा नेते अविनाश बागवे यांनी केला आहे. बागवे म्हणाले, प्रभाग क्रमांक 22 मधील मतदार यादीतील गंभीर अनियमितता व मतदारांच्या नावांची झालेली मोठ्या प्रमाणावरची गडबड हे नजरचुकीने झालेले आहे की हेतू पुरस्सर दूषित हेतूने केले आहे हे तपासणे गरजेचे आहे. महाविकास आघाडीने नुकतेच पुणे महापालिकेत आयुक्तांना एक सविस्तर निवेदन दिले आहेच. मोठ्या प्रमाणात डुप्लिकेट नावे एकाच व्यक्तीची एकाहून अधिक वेळा नोंदणी केली गेली आहे. यामुळे मतदार यादीची सत्यता धोक्यात आली आहे आणि निवडणुकीची पारदर्शकता कमी झाली आहे. माझ्या महानगरपालिका प्रभाग क्रमांक 22 काशेवाडी डायस प्लॉटमध्ये एकूण 3600 दुबार मतदार आहेत. तसेच शेजारील प्रभाग क्रमांक 23 रविवारपेठ नानापेठमध्ये 2154 व प्रभाग क्रमांक 26 गुरुवारपेठ घोरपडेपेठमध्ये 1278 इतके मोठ्या प्रमाणावर दुबार मतदार आहेत. तसेच इतर प्रभागातील अंदाजे 5200 मतदार माझ्या प्रभाग क्रमांक 22मध्ये समाविष्ट झालेले आहेत. या सर्व त्रुटीमुळे जवळजवळ 10,000 मतदारांवर परिणाम होत आहे, जे अत्यंत गंभीर आहे. प्रभाग क्रमांक 22 काशेवाडी डायस प्लॉटमध्ये मृत व्यक्तींची नावे हटवली गेलेली नाहीत. माझ्या स्वतःच्या कुटुंबातील आजी, चुलते व इतर 3 मृत व्यक्तींची नावे मतदार यादीत आहेत. ही नावे रद्द करण्यासाठी मी स्वतः 2 वेळा अर्ज केलेला आहे. हे अत्यंत चिंताजनक असून चुकीच्या मतदानाला व गैरप्रकारांना वाव देते. मोठ्या प्रमाणात स्थलांतर झालेले मतदार अद्याप यादीत असून गेल्या काही वर्षात हजारो नागरिक पुण्याच्या उपनगरात स्थलांतरित झाले आहेत, परंतु त्यांची नावे मतदार यादीतून आत्तापर्यंत काढलेली नाहीत. तसेच प्रभाग क्रमांक 22 मधील मतदार प्रभाग क्रमांक 23 व 26 मध्ये समाविष्ट केलेले असल्याचा आरोप त्यांनी केला.
की डुप्लिकेट जे मतदार आहेत, मी सगळं तुम्हाला हे डिस्ट्रीब्यूट करतोच नंतर, की डुप्लिकेट मतदार आहे ते आमच्या डायस प्लॉट आणि काशेवाडीमध्ये 3600 डुप्लिकेट मतदार आहेत. त्याची यादी सगळ्यांची त्या ठिकाणी आहे. काही मतदार आहेत त्यांची फक्त सिंगलच नाव आहेत, म्हणजे त्यांची नावं जी आहेत ते एकच एकच नावाने मतदार आहेत ते. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं, आदिल आणि फहीम कोण आहेत, शेख आहे, कुरेशी आहे, खान आहे, काहीच माहित नाही. हे बघितलं फहीम आणि सलीम, अशी फक्त एकच नावाची त्या ठिकाणी मीना आणि किशोर, मतदाराचं नाव मीना आणि वडिलांचं नाव किशोर. कोण आहेत, मीना साळवे आहेत, कांबळे आहेत, जाधव आहेत, शाह आहे, काहीच माहित नाही. असे अनेक त्या ठिकाणी आहेत. डुप्लिकेट नावं जर आपण बघितली तर त्या ठिकाणी जी मी सांगितली आमच्या इथली, तर 3600 नाव आहेत. त्यातले काही नावांची तर जर आपण प्रकार बघितला की मोठ्या प्रमाणात वेगळे एकच नाव, आता एकच मी तुम्हाला त्यातलं खूप उदाहरण देऊ शकतो, पण प्रेस कॉन्फरन्स खूप मोठी होईल. भाटिया हरमीत सिंग गुरुदत्त सिंग हा एक व्यक्ती, हा त्या ठिकाणी 4 वेळा नाव आले.
एकाच आणि एकाच समजा वेगळ्या वेगळ्या याद्यांमध्ये कुठेतरी कोपऱ्यात नाव आलं तर समजू तरी शकतो ना, एकाच पानावर एकाच मतदार यादीत 4 वेळा नाव आलं बघा त्याचं. ही यादी भाग क्रमांक 157 आहे. त्याचं जे आता महानगरपालिकेने अजून याद्याच्या भाग क्रमांकाने याद्या फोडल्या नाहीत, अनुक्रमांक नंबर वाईज दिलेत. त्याचा अनुक्रमांक नंबर बघितला 3877, 3878, 3884 आणि 3880, म्हणजे बाजूबाजूलाच. आणि ही त्याची विधानसभेची त्याची यादी तुम्ही बघितलं की एकाच पानावर 4 वेळेस त्याचं नाव आहे, वय पण सेम आहे, पत्ता पण सेम आहे, फोटो पण सेम आहे. मग इतकं क्लिअर दिसतं ना, मग त्यांना त्या ठिकाणी ते बदल का नाही केला त्यांनी? हा आमचा पहिला मुद्दा आहे. दुसरी गोष्ट, जी सूचीमध्ये त्यांनी जी नावं दिलीत आमच्या प्रभागाच्या ह्याच्यामध्ये, त्या सूचीमध्ये आमचा भवानी पेठचा भाग आहे, भवानी माता मंदिर जो महात्मा फुले पथ आहे किंवा सॅलिसबरी पार्कची जी बाउंड्री आहे इरावती कर्वे रोड, त्या रोडच्या अलीकडे पलीकडचे नाव आली तर आम्ही समजू तरी शकतो ना, चला चुकून तिथल्या लोकांना काय माहित नसेल. पण आमच्यामध्ये नावं आलीत कुठली? महर्षी नगर, आंबेडकर नगर, बंधुभवन मारुती मंदिर, जेदे complex, Guruwar Peth, Kasturi Chowk, upper bus stop, Ambedkar Nagar, हे बिबवेवाडी कोंढवा रोड, म्हणजे कुठल्या कुठल्या भागातली नावं त्या ठिकाणी आहेत. आणि ही जर नावाची संख्या जर बघितली तर ही 5200 आहेत. म्हणजे आंबेडकर नगरचे 169 भाग आहेत जे आमच्या प्रभागात आलेत, म्हणजे त्यांची नावं इथे गेलीत. आणि आमच्या भागातली नावं सगळी दुसरीकडे गेलीत, ती जवळजवळ 2154 आहेत. म्हणजे सगळा टोटल जर काढला तर 10,000 मतांचा फरक पडतो तो. म्हणजे तुम्ही विचार करा की या ठिकाणी जर 73,000चं आमचं पूर्ण मतदान आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांनी बघितलं की मागच्या 4-5 निवडणुकीचा आपण अंदाज बघितला तर 45-40% मतदान होतं, खूप जास्त आलं तर 50-53% होतं. मग अशा जर 50% मतदानामध्ये जर 10,000 मतं जर इकडे तिकडे झाली, महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 2 आणि 3 मताने निवडून आलेले उमेदवार देखील आपण बघितलेत. मग अशा परिस्थितीमध्ये जर 10 आणि 8,000 मतदान एकाच वेळेस इकडे तिकडे जाणार तर मग उमेदवारावर काय परिणाम पडू शकतो याचा विचार तुम्ही आणि आम्ही त्या ठिकाणी केला पाहिजे. दुसरी गोष्ट, हे सगळं करत असताना जे आम्ही जे हे काढलेत, नावं काढलीत, आता ते मयत झाल्यांची नावं आहेत ती तर आहेतच, म्हणजे दुसऱ्या कोणाची सोडाच, आमच्या घरातले माझे आजी आणि माझे चुलते वारले, त्यांचं मी स्वतः अर्जदार आहे, मी स्वतः अर्जदार होऊन त्यांचं डेथ सर्टिफिकेट सोबत निवडणूक कार्यालय दिले, तरी सुद्धा त्यांनी बदल केला नाही, तरी सुद्धा त्यांनी ते हे केले नाहीत. आणि हे सगळं करत असताना आम्हाला कुठल्याही पद्धतीत त्या ठिकाणी त्यांनी जे एक्सेल फाईल असेल, कुठल्या असेल, दिली नाही. 20 तारखेला झाल्यानंतर आम्ही दोन्ही तिन्ही आमच्या प्रभागाच्या ज्या याद्या आहेत त्या माध्यमातून आम्ही चालल्या, त्याला स्कॅन केलं, एक्सेल मध्ये कन्व्हर्ट केला. जे विधानसभेच्या एक्सेल मधल्या आमच्याकडे याद्या होत्या ते आम्ही मॅप केला आणि त्याच्यावरनं हा डाटा काढला. आमचा प्रशासनाला, आयुक्त साहेबांना आणि निवडणूक आयोगाला, निवडणूक करायला एकच प्रश्न आहे, जर आम्ही हे 4 आणि 5 दिवसात करू शकतो, जर त्या ठिकाणी तुम्ही अर्धवट डाटा दिला असताना देखील तुमच्याकडे तर सगळी यंत्रणा आहेत, तुमच्याकडे मोठ्या मोठ्या संस्थाला तुम्ही हायर केले सॉफ्टवेअरच्या माध्यमातून, मोठ्या मोठ्या IT कंपनीच्या तुम्ही त्यांना हायर केलेत, तुमच्याकडे बीएलओ ची मोठी फौज आहे, सगळं आहे, मग हे असताना तुम्ही का नाही करू शकत? का मुद्दामून त्या ठिकाणी केलं जातं? आज आमच्या प्रभागातले अनेक उदाहरण आहेत, पण त्यातलं एक उदाहरण सांगतो. 196 नंबरची यादी, त्याच्यामध्ये आमचं मतदान आहे काशेवाडी पोलीस चौकीच्या पाठीमागचा भाग, त्या भागामध्ये समावेश तिथल्याच अलीकडे पलीकडच्या 2-3 भाग समावेश करून ती यादी होती. आता यावेळेस त्यांनी त्या यादीमध्ये 6 वेगळे वेगळे भाग समावेश केलेत. त्याच्यामध्ये कुठला आहे तर बालाजी मंदिरचा परिसर, भवानीपेठ जुना मोटर स्टँडचा भाग, SRSचा बिल्डिंग, आमच्या काशेवाडीला, म्हणजे हे 4-5 लोक केले. कुठल्या तरी 2 भागाच्या लोकांच्या मतदान केंद्रावर फरक पडणार. म्हणजे जे मतदान केंद्र त्यांना घरापासून 500 मीटरच्या अंतरावर किंवा एक किलोमीटरच्या आत होतं, त्याच मतदान केंद्रासाठी आता त्यांना 1.5-1.5 2-2 किलोमीटर चालावं लागणार, म्हणजे मतदानावर परिणाम पडणार, टक्केवारी कमी होणार. मग आपण लोकशाहीचा उत्सव म्हणतो, मतदान त्या ठिकाणी टक्केवारी वाढवण्यासाठी मोठ्या मोठ्या जाहिराती पेपरमध्ये देतात, मोठे मोठे होर्डिंग लावतात, मग हे असं केल्यानंतर कशी मतदान टक्के वाढणार?